हाय सगळ्याला नमस्कार. तर चालल्या बघा ताई दादा. तुम्हाला बघायचं होतं ना ते? होय अ पूनम ताई, अ पूनम ताई, तुम्हाला बघायचं ना ते तसं टाकते ती म्हणून ते तसं बटीवर टाकते ती रचलेलं बघितलं का?
माझ्यासारखी तर तुमच्याकडे काय नाही तर हो का कसं बघितलं की मी एक थर बघितला की
आता त्याच्यावर चार बाह्या असतील, परत त्याच्यावर कोळसा.
अरे आपलं तुम्हाला नाही नाही ती बघायला मिळतंय.
<laughs> मग
आम्हाला इथं आज पहिल्यांदा मी बघितलं आयुष्यात इटभट्टीचं काम.
हम्म.
लागलं लागलं गेलं.
काय लागलं? काय देवा.
आली की वाटतं तुमची दीदी घरी?
होय आली की.
कुठनं कशी गेली?
तो कोणीकडून वर नाशिस.
हो हो
आता माघारी जाणार आहे का?
ओ लोक काढा. हा मग घरी जायचं की मग काय राहायचं आहे अजून?
हम्म.
नाही बघू आता काय झालं, प्रयत्न झाला राहायचं तरी राहू शकतोय.
नाही नाही, तसं काय नाही राय. ए उरकून बस राहत आहे तुझं. साडेआठ नऊ वाजता येतो आता.
बसात. ए मी आज जाणार आहे.
तर राताला घेऊन चालले ते बघा, म्हणते ते आता चाललोय आम्ही. होय ताई, जाताय काय?
माझा भाऊ मला लाडका न्यायला आलाय. चार चाकी आणली राधाताईसाठी.
लाडका भाव, लाडका भावाने का ते दीड हजार बंद केलं. हे लाडका भाव आता घेऊन जातोय घरी.
चार चाकी तर डायरेक्ट भारी आहे नशीब, भारी आहे तुमचं,
मग काय तर.
बस घ्या.
एक नंबरच. तर चाललं दादा ताई.
हे बी लागतं इथं सकाळी तुम्हाला.
होय सगळं लागतंय, भुसा लागतंय.
इथनं येता का उचलून सकाळ मग तुम्ही?
सकाळ कुठला आता जायचं थोड्या वेळानं भुसाने चाळायचं.
होय. आता चालून ठेवायचं.
आता ते हम्म ते चाळून ठेवायचं, परत ते गाऱ्यानं टाकायचं.
मागं जावं लागतंय का? मागं जायला लागतं.
इथनं वळले असते की असे. जाऊ जाऊ द्या.
जाऊ द्या. टाकू का?
तुम्ही टा तुम्ही टाकल्यावर जाणार ना काय?
येऊ द्या गाड्या, नाही तर येऊ द्या गाड्या. आली तर थांब.
तर चालले चालले आता ते. अहो थांबा की, पलीकडे गाड्या ती बघा.
आम्हाला बसायचंय की.
तर निघाले चालले आता.
ए जा उरकून फोन करतो ना, हल्लं का? जाऊ का?
होय होय
लगेच येतो.
फोन करते मी.
झालं आता फास्ट. बघा किती गाडी फास्ट आहे.
चला ताई मग.
फोन कर फोन कर फोन कर ते म्हणलं तर नाही निलेश दादा आता घेऊन गेल्याशिवाय पर्यायच नाही मला.
जेवाय का हाय? जेवाय का हाय?
हम्म
जेवाय
आणि नको नाही म्हणा बी येत नाही, मन बी तोडायला येत नाही.
जावा दोन तीन दिवस राहा.
तब्येत बरी नाही माझी, तब्येत बरी नाही, टेन्शन डोक्यामध्ये हाय.
हम्म
एक कुठं नाही का माझ्या माग. सूर्याकडे कधीच मोबाईल धरायचा नाही, हा तसा धरायचा, सूर्याकडे मोबाईल धरायचा.
नको ना असं धरती घे. झालं बाय ह्यांचं तर गय, आमचं का व्हायचं या, आमचं पाहुण्या रावळ्यातच गेलं.
होय
हो काय याची वाहतूक चालली, सगळं चाललंय.
कर की आता तुमची सुट्टी.
आता आमचं इथं कुठलं आता चिखल ते करायची, त्यांची माणसं शिल्लक आहे ते फळ लावायला ते.
होय केवढ्याला आणली ही?
हा
नाही बाटली केवढ्याला आणली ही?
ते आपल्यालाच आहे परत, फक्त ड्रम आणूस तर पाच लिटरचं
बाटली पाच लिटरचं कॅन्ड आणूस तर
फक्त ते फक्त नानाला आहे, नाही तर आपल्यालाच आहे.
हा ठीक आहे. ती कालच बळकावली होती,
मीच घेऊन जा. तुम्ही पाच लिटरचं कॅन्ड भरून आणा तोवर ही मी देते.
हा
ती परवा दिवशीच बळकावली होती.
होय का?
पण आता आपल्याला आहे.
पण मीच ते उचलणार आहे.
नुसता पट झाकून घ्यायचा काय?
काय होते ते होते.
व्हायचं असलं तर व्हा, तुला काय नका म्हणत नाही ते.
हा तुम्हाला बाहेर असलं तर
आता नाही टाइम व्हायला. हा व्हायचंय, अयो व्हायचं म्हणते ते.
खालचं लोकाला दिल्यावर कसं, खाली जर मारून गेला तर हा येडेवानी काम. वरचं पुन्हा ज्या पुन्हा राहिलं तर चालतंय, वर काय नाही, पण खाली
चला बा मग पट दिसना फळ लावून ती घेते.
चार बाहेर.
आता गेलं निलेश दादा, ताई, पूनम ताई ती जा की बाळा वेसलम बिसलम लाव जा काहीतरी. तर ताई आली शाळेत ना, माझी निमी अर्धीच भांडी ती. हो यार.
दाखव.
हम्म. का
चला.
तर काय पाहुणे घालू सर यांनी फळ बीड लावून वाया घेतलं.
आता काय करू मग आता, हे लावायचं होतं जरा बरं वाटलं, आली ती भेटायला.
हम्म नाही म्हणजे असा आनंद वाटतोय का नाही?
मग काय भेटायला आल्यावर बरं वाटतंय जरा.
हा
चालते पाहुणचार केला त्यांना, सरबत हे केला जरा, चहा पाणी गेली मग ती.
चहा पाणी नको म्हणलं रा.
नाही सरबत करायला लावला, मग सरबत केलं नव्हतं.
मग काय.
सरबत ही पिऊन आपली गेली. कार्यक्रमाला त्यांना मोहर जायचं होतं तुमच्या तरी ती गेली.
हम्म तर येतो म्हणलं ते महागारी संध्याकाळी आठ नऊ वाजेपर्यंत.
हम्म येऊन दे.
हम्म तर चला आता फळ लावून घेते पटापटा. व्हायचंय वाटतं ते आता. आता पाच वाजले. बरं बरं काढू काढू.
ते नडतंय आपल्याला.
बरं बरं.